जेव्हा जेव्हा हाताशवाल तेव्हा तेव्हा ही बोधकथा नक्की वाचा एक राजा असतो त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणात घोडदळ पायदळ हत्तीदळ असते तो राजावर प्रजेत प्रजेवर तसेच प्राणीमात्रावरही प्रेम करणारा होता त्याचे उदाहरण म्हणजे त्याच्याकडे एक वयोवृद्ध हत्ती होता तो हत्ती राजाने आपल्या बालपणापासून पाहिलेला होता राजाच्या युद्धामध्ये त्याने अनेकदा वीरश्री खेचून आणण्यासाठी मदत केली होती मात्र आता तो वयोवृद्ध झाल्याने त्याचा काहीच उपयोग नव्हता तसे असले तरी राजाने त्याचे पालनपोषण बंद केले नव्हते तो इतर प्राण्याप्रमाणे त्याचीही उत्तम देखभाल ठेवत असे राजाचे पाहुणे सैनिक ही सगळ्या प्राण्यांना आपुलकीने वागवत असत एक दिवस त्या हत्तीला आंघोळ घालण्यासाठी माहूत आणि इतर सैनिक त्याला नदीवर घेऊन गेले आंघोळ झाली आणि नंतर नदीतून बाहेर येताना तिथल्या चिखलगाळात हत्ती ऋतून बसला काही करूनही तो बाहेर येत नव्हता तो हत्ती राजाचा लाडका असल्याने त्याच्याकडे दुर्लक्षून चालणार नव्हते म्हणून सैनिकांनी शक्य तेवढे प्रयत्न करून हत्तीला बाहेर काढू पाहिले मात्र हत्ती आणखीनच आतमध्ये ऋतत चालला होता माहू त्याला अंकुश टोचत होता वेदनाने तो बाहेर येईल अशी त्यांची कल्पना होती मात्र त्या सगळ्यांचे प्रयत्न संपले शेवटी राजाला हकीकत सांगितली राजा स्वतः नदीवर आला आणि त्याने चिखलात रुतलेल्या हत्तीला पाहिले त्याची हतबलता ओळखली आणि काही क्षण विचार करून रणवाद्य मागवली थोड्या वेळाने रणवाद्य घेऊन वादक नदीवर जमले राजाने त्यांना युद्धप्रसंगी वाजवतात तसे संगीत वाजवायला सांगितले त्या संगीताचा परिणाम असा की त्या म्हाताऱ्या झालेल्या हत्तीच्या अंगात बळ संचारले कारण त्याने यापूर्वीही युद्धाचे बिगुल ऐकले होते तो सगळी शक्ती एकवटून उठला चिखलातून पाऊल बाहेर काढलं पाय घसरला तो जिद्दीने पुढे झाला स्वतःला पुढे रेटलं राजाकडे तो बघत बघत बाहेर आला आणि आनंदाने सोंडवर काढून राजाला आपल्या अंगी असलेल्या बळाची प्रचिती दिली बादशहाने त्याला गोंजारले सगळ्यांना आनंद झाला तर मित्रांनो गोष्टीचे तात्पर्य असे आहे की बळ किंवा जिंकण्याची जिद्द आपल्या सगळ्यांमध्ये असते पण ते रणवाद्य वाजेपर्यंत आपल्याला त्या शक्तीची जाणीव होत नाही मात्र ते वाद्य वाजवणारी आपल्याबद्दल जिवळा असलेली व्यक्ती आपल्या आयुष्यात असलेच असे नाही म्हणून ते वाद्य अर्थात आपल्यामध्ये जिद्द निर्माण करणारे कारण आपणच ओळखायचे आणि नैराश्याच्या क्षणी ते वाद्य जोरजोरात मनात वाजवायचे जेणेकरून आपल्याला खडबडून जाग येईल आणि आपण नैराश्याच्या चिखलातून वेळोवेळू बाहेर पडू शकू तर मित्रांनो तुम्हाला ही जर कथा आवडली असेल तर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा